अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
राष्ट्रवादी काँग्रेसची ज्यांनी स्थापना केली, पक्ष मोठा केला, तर हाताच्या फोटाप्रमाणे पक्ष जपवला, वाढवला, ते शरद पवार. आज त्याच शरद पवारांच्या अडचणीमध्ये त्यांचेच पुतणे अजित पवार वाढ करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नाव, चिन्ह अजित पवार गटाला मिळालेलं आहे. शरदचंद्रजी पवार यांना ह्या सगळ्या घटनेचं प्रचंड दुःख झालेलं असणारे, परंतु शरद पवार एक फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांचं काम आहे, निखाऱ्यातनं बाहेर जाणारा नेता आहे. चिन्ह गेलं, नाव गेलं तरी न डगमगणारा नेता आहे. भविष्यकाळामध्ये वेगळं चिन्ह मिळेल, नाव मिळेल, परंतु अजित पवार किंवा त्यांचे बगलबच्चे पाठीराखे ज्या पद्धतीने रडीचा डाव खेळतात हे मतदारांना आवडलेलं नाही, आवडणार देखील नाही. आपल्यासोबत शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष तुषारजी थोरात आहेत. तुषार साहेब, थोरात साहेब, काय सांगाल तुम्ही? आज तुमच्या पक्षाचं नाव गेलं, चिन्ह गेलं, ज्या शरद पवारांनी पक्ष तळहाताच्या पोटाप्रमाणे वाढवला त्यांचं चिन्ह आणि नाव त्यांचे पुतणे अजित पवार यांनी पळवलं.
वाणी साहेब, प्रथमतः मी आपला नमस्कार करतो आणि प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की काल जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मी कालच्यापासून मला अनेक लोकांचे फोन आले, अगदी त्यांच्या गटातील लोकांचे सुद्धा फोन आले, परंतु ते सुद्धा आज पश्चाताप करत आहेत की नैतिकता सोडली. आज त्यांच्या अधपतनाचं हेच प्रमुख कारण आहे की त्यांनी नैतिकता सोडली. त्यांना भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये कळेलच की नैतिकता सोडल्यानंतर काय होतं. आज पवार साहेबांवर ही वेळ आलेली आहे. जरी पवार साहेबांवर ही वेळ आली तरी आपण पाहतो
वेळ आली का आणली?
वेळ आणली गेलेली आहे. परंतु हे जर सर्व खरं असलं तरी सुद्धा उडून गेलेल्या पाल्या पाचोळ्याची शरद पवार साहेब आणि त्यांच्यावर प्रेम करणारी, त्यांच्यावर निष्ठा ठेवणारी जनता हे उडून गेलेल्या पालो पाचोळ्याचा विचार करत नाही, तर पवार साहेबांमध्ये नवीन पालवी निर्माण करण्याची आणि ती मोठी करण्याची क्षमता आहे. आपण इथून मागे सर्वांनी पाहिलेलं आहे, आपल्या सर्वांना अनुभव आहे. तीन वेळा असंच झालं, परंतु पवार साहेबांनी पुन्हा आपला पक्ष उभा केला. फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांनी उडी घेऊन सर्व महाराष्ट्रातील जनतेला, त्यांनी शेतकऱ्यांना त्यांनी आपला आधार दिलेला आहे. आणि आज वेळ आली तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी असेल, कामगार असेल, औद्योगिक उद्योग क्षेत्रातील सर्व लोक असतील, ते त्यांच्या पाठीमागे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला शिवसेना भाजप एकत्र लढले, निवडून आले. नंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. शरद पवारांनी ज्या पद्धतीने व्यूहरचना केली, बाकीचे पक्ष फोडायचा प्रयत्न केला, आज त्याच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अशी गत झाली, जे पेरलं तेच उगवतं अशी पण टीका होती. काय सांगाल?
नाही, तशी टीका योग्य नाही, कारण पवार साहेबांनी केलं ते महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी केलं. कारण बीजेपी हा पक्ष आहे हा शेतकऱ्यांच्या मुळावरती उठलेला पक्ष आहे आणि शेतकऱ्याला वाचवण्यासाठी चांगल्या लोकांना एकत्र आणण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं. परंतु आज हे करत असताना आज जे बीजेपीने केलेलं आहे त्यांच्या दृष्टीने तो सूड असेल, परंतु तो महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या वरती घातलेला एक घाला आहे.
हे सुडाचं राजकारण कुठं नेऊन ठेवलंय महाराष्ट्र असं सुरुवातीला ते म्हणायचं, आणि सध्या त्यांच्या वागण्यामुळे म्हणजे भाजपच्या आता कुठं आणून ठेवलाय महाराष्ट्र अशी म्हणायची पाळी आली.
नाही नाही अशी म्हणायची वेळ तर आलेलीच आहे. कारण त्यांनी काय केले, त्यांच्या सूडभावनेपोटी माझ्या सर्वसामान्य जनतेचा, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा जो बळी जात आहे. आपण काय पाहिलं की दहा वर्षापासून आज शेतकऱ्याची काय अवस्था झालेली आहे. आज कांद्याचं जर पाहिलं तुम्ही तर खर्च निघतोय का? कांद्याचा खर्च निघत नाही. एकरी पंधरा ते वीस हजार रुपये माल चांगला निघाल्यावरती एक शेतकऱ्याचा एकरी दहा ते पंधरा हजार रुपये तोटा होतोय. मग दहा वर्षापासून ही वेळ माझ्या शेतकऱ्यावर आणलेली आहे. जगावं की मरावं हेच शेतकऱ्याला कळत नाही. मग तुम्ही सांगा मला, मग त्यांच्यासाठी जर पवार साहेब उभे राहत असतील तर त्यांचे पंख छाटण्यासाठी ही लोक अशी विकृत काम करत असतील तर जनता त्यांना कसं माफ करेल सांगा मला.
आता तुमच्या पक्षाला नाव वेगळं मिळणार, चिन्ह वेगळं मिळणार, नवीन नाव नवीन चिन्ह मतदारांपर्यंत घेऊन जाताना तुम्हाला यश कितपत मिळेल?
साहेब, असं म्हणावं लागेल की माझं चिन्ह, माझ्या पक्षाचं चिन्ह जरी गेलं असलं तरी आमचा शरद पवार हाच पक्ष आणि शरद पवार हेच आमचं नाव.
आता जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार सुरुवातीला तटस्थ होते, त्यांची मनस्थिती बरोबर नव्हती, ते आता अजित पवारांच्या सोबत आहेत. खासदार शरद पवारांबद्दल ते बरेच शब्द चुकीचा काढत नाही, काढणार पण नाही. आता तुम्हाला तुमच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नाव वेगळं मिळेल, चिन्ह वेगळं मिळेल, तुम्हाला उमेदवार सुद्धा शोधावा लागणार आहे. काय समोर दोन चार नावं?
नाही नाही नावं म्हणण्यापेक्षा पवार साहेबांनी ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो आमचा उमेदवार. मग पवार साहेबांनी एखाद्या दगडाला जरी हात ठेवला तरी सर्वसामान्य जनता, माझे शेतकरी वर्ग, जुन्नर तालुक्यातील सर्व सुज्ञ जनता तोच आपला उमेदवार आणि पवार साहेब म्हणूनच त्याला मतदान करतील आणि निवडून आणतील.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि पवार साहेबांचं सध्या आपण पाहतोय चांगले सूत जुळत आहेत.
नाही नाही सूत जुळतात म्हणजे सत्यशील दादा शेतकऱ्यांसाठी कारखाना चालवतात. आजपर्यंत आपण पाहिलं अनेक कारखाने उजाड झाले, अनेक कारखाने अवसायनात निघाले, परंतु विघ्नहर कारखाना हा चांगला चाललेला आहे आणि चांगला चालत असताना शेतकऱ्यांनाही चांगला दर देत आहे. आणि म्हणून जर शेतकऱ्यांसाठी जो कोणी असेल, मग सत्यशील दादा असेल किंवा अन्य कोणी असेल, जो शेतकऱ्यांसाठी काम करतो तो पवार साहेबांसाठी प्रिय आहे.
जो कोणी असेल त्याच्यामध्ये पहिलं नाव सत्यशील शेरकरांचं असू शकतं?
नाही, असण्यासाठी जर त्यांनी जर चांगलं काम केलं, लोकांना जर पटलं, पवार साहेबांना जर ध्येय धोरण,
नाही, लोकांना पटेल तेव्हा पटेल, पण तुमच्या समोर सत्यशील शेरकरांचं नाव योग्य उमेदवार म्हणून दिसतं का?
माझ्या समोर पवार साहेब जो उमेदवार देतील तो उमेदवार योग्य.
मान्य, पवार साहेब देतील तो देतील, परंतु तालुका अध्यक्ष म्हणून तुमच्या समोर नावं कोण दिसत आहेत?
नावं अनेक आहेत, परंतु ऐका साहेब, तालुकाध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे.
उदाहरणार्थ
की वरून म्हणजे राज्याध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील.
साहेब, पक्षाचे नेते, पक्षप्रमुख जो उमेदवार देतील तोच अंतिम होणार. तुमच्या स्तरावर सध्या प्रथम दर्शनी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या संपर्कात कोण कोण आहेत?
वाणी साहेब, मी नम्रपणे सांगू इच्छितो की आता लोकसभेची इलेक्शन आहे आणि लोकसभेची इलेक्शन चालू असताना मी जर एखाद्याचं नाव घेतलं तर आमच्या पक्षामध्ये सुद्धा थोडासा बेबनाव निर्माण होऊ शकतो.
बाहेरून काही इन्कमिंग होऊ शकतं?
ऐका साहेब, म्हणून मी जबाबदारीने कोणाचंही नाव घेऊ शकत नाही, इन्कमिंगचं सुद्धा नाव घेऊ शकत नाही, कारण मी एक जबाबदारी आहे माझ्यावरती तालुका अध्यक्षपदाची आणि त्याच्यामध्ये तालुकाच्या ध्येय धोरणाला कुठेही गालबोट लागणार नाही, म्हणून मी असं कोणतंही वाक्य मी आपल्याला सांगू शकत नाही.
साहेब, तुम्ही बेजबाबदारपणे उत्तर द्या मी असं म्हणालेलो नाही, माझा प्रश्नही बेजबाबदारपणाचा नाही. आता जर पवार साहेबांच्या पवार साहेबांच्या नवीन पक्षासाठी, नवीन धोरणासाठी तालुक्यामधून चार दोन नावं तर संपर्कात असतील.
तुम्ही तुम्ही साहेब, तुम्हाला सांगतो मी, नावं घ्यायला अजून आठ महिने वेळ आहे. मग आठ महिन्यामध्ये काय स्थित्यंतर होतील ते सांगू शकत नाही. आणि आज आपण जो बोललो, एखादा शब्द घेतला, एखादं नाव घेतलं, पण आठ महिन्यापर्यंत ते नाव टिकेलच असं नाही, म्हणून मी कोणाचंही नाव घेऊ इच्छित नाही.
नंतर मी म्हणतो काय बदल होईल, अजून वेगळं काय होईल, कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एक होतील, पुढे काय पण होईल. सध्याच्या परिस्थितीला शरद पवारांच्या पुढे सत्यशील शेरकर यांचं नाव दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी दिसतंय असं लोक पण बोलतायत.
लोकांनी बोलू द्या, अजून खासदार साहेबांनी सुद्धा त्याचा त्याच्यावर टिप्पणी केलेली नाही आणि हा संपूर्ण अधिकार पवार साहेबांचा आणि खासदार साहेबांचा आहे. त्याच्यामुळं माझा तो अधिकार नसल्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही.
आता नाव बदललं, चिन्ह बदलणार, संघटना कशी बांधणार?
संघटना बांधायला आता आम्ही बूथ कमिट्यांसाठी तालुकाभर प्रत्येक गावोगावी फिरतोय. इतका उदंड असा प्रतिसाद आहे. त्या ठिकाणी आम्ही नुसती बूथ कमिटी बांधायला गेलो तरी सगळी लोक जमा होतात आणि आम्ही सर्व खासदार साहेबांबरोबर आणि पवार साहेबांवर प्रेम करणारे माणसं आहेत. आणि शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यावर जो काही दहा वर्षात अन्याय झालाय ते लोक आम्हाला बोलून दाखवतात. फक्त आम्ही मतदानाची वाट पाहतोय की पवार साहेबांच्या बाजूने आम्ही आहोत हे दाखवायला मतदानाची आम्ही वाट पाहतोय, अशी आम्हाला प्रत्येक गावोगावी सांगण्यात येतं.
युवकचा अध्यक्ष सक्रिय दिसत नाही.
ऐका, थोडंसं असेल त्याची काही अडचण, आता प्रत्येक ठिकाणी असं होतच आहे. आता आमचे जिल्हा परिषद गटाचे सगळे गटाध्यक्ष असतील.
तालुका युवकचा अध्यक्ष अडचणीत आहे का तुम्हाला अडचणीत आणतोय?
नाही, आता त्याचं आम्ही त्याच्यावरती बोलणार आहे किंवा त्याच्यामध्ये लवकरच काय तो निर्णय आम्हाला घ्यावा लागेल. परंतु आमचे गटाध्यक्ष अंकुश शेठ आमले असतील, त्या ठिकाणी ओतूरला आमचे मोहित शेठ ढमाले असतील, इकडे शरदराव लेंडे साहेब असतील, अशोक शेठ सोनवणे असतील, ही सर्व सर्व आमच्या कमिटीमध्ये आहेत. त्याच्यामुळे मला नाही वाटत काही. पुन्हा आमचे तुळशीराम शेठ भोईर आहेत, तिकडे नांगरी गुरुजी आहेत, ही सगळी मंडळी आमच्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कसली भीती नाही.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तुमचे युवा नेते सूरज वाजगे हे सुद्धा नाराज असल्याचं समजतं. अनेक वेळा ते कोमात जातात. म्हणजे नक्की त्यांचं दुखणं काय?
आता मी तुम्हाला सांगतो की आत्ता आमचा पंधरा मिनिटापूर्वी फोन झाला, ते आता या ठिकाणी येणार आहेत. आम्ही सर्वजण एकच आहोत.
प्रत्येक गोष्टीमध्ये ते असतात. काल पवार साहेबांचे झालं, तुम्ही त्यांचे स्टेटस बघा, तुम्ही त्यांनी ग्रुपवरती टाकलेले फोटो बघा. पवार साहेब आणि खासदार अमोल कोल्हे साहेब सोडून त्यांचं स्टेटसला किंवा इतर कोणताही फोटो नसतो. जयंत पाटील असतील, ही सर्व राष्ट्रवादीची पवार साहेबांवर प्रेम करणारी मंडळीच ही त्यांच्या मनात आहेत आणि तेही पवार साहेबांवर आणि खासदार अमोल कोल्हे साहेबांवर प्रेम करणारी मंडळी आहेत.
तुमच्या दोघांमध्ये समन्वय नाही हे सुद्धा समोर चित्र येत आहे.
नाही, तुम्ही सुरेश भाऊला विचारा, आमचा दररोज फोन होतो. आत्ताही तुम्ही रेकॉर्ड जर कॉल रेकॉर्ड जर पाहिलं तर सुरेश भाऊचा मला फोन झालेला आहे.
ही नवीन सुधारणा का काय समजायचं?
नाही, आमचं प्रेम पहिल्यापासून आहे. हो, असेल काही तर खासदार साहेबांशी जर तसं काही असेल तर खासदार साहेबांशी बोलून आम्ही आमचं सॉल्व्ह करू, काही अडचण येणार नाही. कारण आम्ही सगळे आमचं जे काय आहे तर आमचं दैवत एकच आहे, शरद पवार साहेब. त्याच्यामुळे आम्ही कसेही प्रयत्न केले तरी आमची प्रार्थना त्याच ठिकाणी जाणार आहे.
तालुका युवक काँग्रेसला अध्यक्ष कोण पाहायला मिळेल?
याची आता खासदार साहेबांशी चर्चा करून आम्ही लवकरच त्याचा निर्णय घेणार आहे. तुम्हाला एक दोन तीन दिवसात कळेल.
निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला या निर्णयाकडे कसं पाहता?
तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो एकदम पक्षपातीपणाचा आहे आणि कोणाच्या तरी दबावाखाली घेतलेला आहे. आता सुप्रियाताईंनी काल सांगितलं की याच्या मागे अदृश्य शक्तीचा हात आहे, तर आपल्या सर्वांना माहिती आहे ती अदृश्य शक्ती कोण आहे. त्याच्यामुळं हा पक्षपातीपणाचा निर्णय. ज्या माणसाने
कागदोपत्री जर पुरावे असतील, संख्याबळाचा निकष लावला असेल तर चुकलं कुठे?
वाणी साहेब, मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की आपण पाहताय की आपण घर बांधायचं, त्या घरातल्या कुटुंबाला पालनपोषण करायचं, त्यांना सगळ्यांना मोठं करायचं आणि त्यांची काळजी सुद्धा घ्यायची, त्यांना शिकवायचं, सवरायचं, अन्न पाण्याला लावायचं आणि ज्यांनी हे केलंय त्यालाच घराबाहेर काढायचं. ही कोणती पद्धत आली? आणि तीच पद्धत आज झाली. आज आपण पाहिलं की सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी पूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं, त्यांना काढायचा होता दुसरा पक्ष काढायचा, शिवसेनेच्या बाबतीत अशी गोष्ट झाली होती. त्यांच्या धमक होती, त्यांनी दुसरा पक्ष काढायचा. मला त्यांना विचारायचंय, तुमच्यात जर धमक आहे तुम्ही का नाही काढला दुसरा पक्ष? का पवार साहेबांना या वयामध्ये तुम्ही त्रास देताय? मला त्यांना कळकळीचं विचारायचंय असं.
काय येतं तुम्हाला नेमकं निष्पन्न काय करायचं?
निष्पन्न काय नाही, ते त्यांच्या शब्दावर आपण म्हणतो की ते त्यांच्या शब्दावर ठाम असतात. तर ते जर त्यांच्या शब्दावर ठाम आहेत तर मग त्यांनी इतरांना सल्ला दिला का तुमच्या धमकीत तुम्ही दुसरा पक्ष काढा, मग त्यांनी का काढला नाही? का पवार साहेबांच्या पक्षावरती त्यांनी घाला केला? मला एवढंच बोलायचं, मला दुसरं काय बोलायचं.
अजित पवार हे शरद पवारांचे पुतणे, ज्यांना कुटुंब व्यवस्थित सांभाळता येत नाही ते देशामध्ये नेतृत्व करायला निघाले, त्यांनी अगोदर आपलं कुटुंब पाहावं अशी पण टीका होते शरद पवारांवर.
कोणावरती होते? शरद पवार साहेबांवर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे.
काय टीका चुकीची काय?
हो, टीका चुकीचंच आहे ना ते.
अजित पवार त्यांचे पुतणे, मग अजित पवार मागच्या वेळेला ज्यावेळेस भाजपसोबत गेले, पहाटे शपथ घेतली, नंतर त्याच अजित पवारांना शरद पवारांनी पुन्हा घेतलं, उपमुख्यमंत्री केलं, मग हे कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवायचा कसा?
पवार साहेबांनी, पवार साहेब हा कुटुंबवत्सल माणूस आहे.
आणि कुटुंबवत्सल माणूस नुसताच आपल्या पक्षात, आपल्या देशासाठीच त्यांचं नाही, तर आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा त्यांनी कुटुंबवत्सलपणा दाखवला. त्यांना माफ केलं, एकदा सोडून दोनदा माफ केलं. कदाचित पवार साहेबांनी त्याच वेळेस निर्णय घेतला असता की त्यांना जर पुन्हा उपमुख्यमंत्री पद केलं नसतं तर हे दिवस पाहायला मिळाले नसते. कोण कृतज्ञ झालं, कोण कृतज्ञ झालं हे सर्व जनतेला माहित आहे. त्याच्यासाठी वेगळं बोलणं उचित ठरणार.
भविष्य काळामध्ये अजित पवार असं म्हणाले की काका माझं चुकलं मला वाचवा, तर शरद पवारांची काय भूमिका राहील आणि कार्यकर्ते म्हणून तुमची काय मागणी असेल?
अजितदादा पवारांनी जर असं सांगितलं तर पवार साहेब ही व्यक्ती एक कुटुंबवत्सल व्यक्ती आहे, ते नक्कीच त्यांना माफ करतील आणि संपूर्ण पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आनंदच होईल. पहिल्यांदा मलाच आनंद होईल.
आपण पाहतो राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव चिन्ह अजित पवारांकडे गेल्यामुळे शरद पवारांना मानणारे कार्यकर्ते प्रचंड अस्वस्थ आहेत. अजित पवारांनी असं वागायला नव्हतं पाहिजे. भविष्य काळामध्ये काय राजकारण होईल, शरद पवारांना कुठलं नाव मिळतंय, कुठलं चिन्ह मिळतं, पण एक नक्कीच आहे शरद पवार एक लढवय्या नेते आहेत आणि त्यांचा एक नावाचा ब्रँड आहे. पाहूया त्यांच्या नावाला, त्यांच्या पक्षाला भविष्य काळामध्ये कशा प्रकारे यश मिळतंय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.